जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण रिलायन्स पॉवर लिमिटेड या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. तर कंपनीच्या मॅनेजमेंटने नुकतेच गव्हर्नन्स स्ट्रॉंग करण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी BOMची स्थापना केलेली आहे, म्हणजेच बोर्ड ऑफ मॅनेजमेंट या व्यवस्थापनाची स्थापना केलेली आहे. तर त्याच्यामध्ये कोण कोण असणार आहे? तर कंपनीचे CEO असणार आहेत, त्यानंतर हायर मॅनेजमेंटची टीम असणार आहे, त्यानंतर जे वेल एक्सपिरियन्स स्टाफ आहे त्यांचा याच्यामध्ये समावेश केला जाणार आहे. तर याच्यामागचं कारण हेच आहे मित्रांनो की बिझनेसवरती एक स्ट्रॅटेजिक कंट्रोल राहावा. त्यानंतर जे काही आपण फ्युचर प्लॅनच्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय घेणार आहे त्यातून आपला कशा प्रकारचा फायदा होणार आहे, कशा प्रकारे आपला बिझनेस मोठ्या प्रमाणामध्ये ग्रो होणार आहे किंवा त्यातनं काय काय तोटे होण्याची संभावना आहे, या सगळ्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचा निर्णय हा घेतलेला आहे. तसेच कंपनी आता आपण बघितलं तर क्लीन एनर्जीवरती जास्त भर देताना पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये सोलर आहे, त्यानंतर बॅटरी स्टोरेज आहे, याच्यामध्ये आपला सध्या मोठ्या प्रमाणात वाढ होताना देखील पाहायला मिळते आहे. तर अशा प्रकारची न्यूज होती आणि या न्यूजमुळेच आपल्याला आज स्टॉक जो आहे मार्केट ओपन होता डायरेक्टली 4%च्या आसपास, म्हणजे 4%च्या आसपास वरती ओपन होताना पाहायला मिळाला. परंतु जसं सेशन पुढे गेला मित्रांनो, स्टॉकमध्ये पुन्हा एकदा मोठासा फॉल पाहायला मिळाला आणि पुन्हा स्टॉक जवळ आता आपल्याला मायनसमध्ये पाहायला मिळतो आहे मित्रांनो. तर आपण आता पुढे कंपनीचे फंडामेंटल जाणून घेणार आहोत, त्यानंतर व्हॅल्युएशन आणि थोडं P&L sheet देखील पाहणार आहोत आणि सगळ्यात शेवटला आपण चार्टचं स्ट्रक्चर पाहणार आहोत, चार्ट कशा प्रकारचा तयार झालेला आहे. त्यामुळे आपली व्हिडिओ जे मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपला चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करून ठेवा, कारण की जेव्हा पण आम्ही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणतो त्याची अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी मिळत राहील. तर मित्रांनो, फंडामेंटल्समध्ये आपण 10 मेट्रिक्स पाहतो. ते मेट्रिक्स कोणते तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसलेच असतील. तर खूप सारे रिसर्च करून आमच्या टीमने हे मेट्रिक्स काढलेले आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण 1 ते 10ची रेटिंग दिली आहे, त्याच्या बेसवरती आपण ठरवतो की स्टॉक कशा प्रकारचा आहे, फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, वीक आहे की अजून त्यावरती लक्ष ठेवायचं आहे. तर ते रेटिंग कशा प्रकारे असेल ते देखील तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो मी. 8 ते 10 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजे जे फंडामेंटली स्ट्रॉंग असतात. त्यानंतर 6 ते 7 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ऑरेंज झोनमध्ये जातात, म्हणजे त्यांच्या अजून येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती आपला ऑब्झर्वेशन करायचं असतं, लक्ष ठेवायचं असतं. त्यानंतर 1 ते 5 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते फंडामेंटली वीक असतात, कमकुवत असतात, जे आपल्याला पूर्णपणे अवॉइड करायचे असतात. तर चला आपला जास्त वेळ वाया न घालवता मित्रांनो आपल्या मेन टॉपिकला आपण सुरुवात करूयात. आणि फंडामेंटलमध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे ROC, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. याच्यामध्ये कंपनी टोटल कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट करते ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो इथे 11 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे 6.15 पाहायला मिळतो. त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो निगेटिव्हमध्ये जातो आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे ROE, return on equity, म्हणजे कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती कंपनी किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट करते ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो 12 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आपल्याला मायनसमध्ये पाहायला मिळतो बघा -1.8, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर Debt टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे ते आपल्या याच्यातून समजते.
तो रेशो किती लागतो? 2 किंवा त्यापेक्षा कमी आणि ॲक्च्युअलमध्ये 0.92 पाहायला मिळतो आहे. त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज म्हणजे कंपनीची इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी किती आहे ते आपल्या याच्यातून समजते. ती किती लागते? 2.5 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये ते 1.17 पाहायला मिळते. त्यामुळे हा पॉईंट जो आहे तो निगेटिव्हमध्ये जातो आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन म्हणजेच कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते, जसे की रॉ मटेरियल आहे, त्यानंतर रेंट आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे, त्यानंतर एम्प्लॉईजचा पेमेंट आहे किंवा इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, हे सगळे वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजतो. तो रेशो किती लागतो इथे? 20 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये ते 29.9 पाहायला मिळतोय. त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह होतोय. त्यानंतर पुढचं म्हणजे कॅश फ्लो क्वालिटी म्हणजेच कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो? 4 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये ते 4च पाहायला मिळतो. त्यामुळे हा पॉईंट आहे पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो कन्सिस्टन्सी म्हणजे कंपनी लास्ट 5 वर्षामध्ये consistently free cash flow generate करते की नाही, कंपनीच्या हातामध्ये कॅश शिल्लक राहते की नाही ते आपल्या यातून समजते. तो रेशो किती लागतो? 2 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे 5 पाहायला मिळतो. त्यामुळे हा जो पॉईंट आहे स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह पाहायला मिळतो आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे अल्टमन झेड स्कोअर. आता याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँक्रप्सी आहे ते आपल्याला समजते. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर फायनान्शियलचे जे काय पॅरामीटर असतात ज्याच्यावरती कंपनीची फंडामेंटल हेल्थ समजते तर ती आपल्या याच्यातून मोजली जाते. याच्यामध्ये समजतं आपल्याला की कंपनी ॲक्च्युली स्ट्रॉंग आहे की दिवाळखोरीच्या मार्गावर चालली आहे, आपल्याला पहिलेच आपण सतर्क होतो. तर तो रेशो किती लागतो? 1.8 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये ते 1.40 पाहायला मिळतो आहे. म्हणजे थोडीशी इथे धोक्याची घंटा आपल्याला पाहायला मिळते. परंतु आता कंपनी जो मॅनेजमेंटने डिसिजन घेतला आहे त्याच्या बेसवरती बघूया आता पुढे कशा प्रकारे याच्यामध्ये चेंजेस होतात. आता तरी हा पॉईंट जो आहे तो निगेटिव्हमध्ये पाहायला मिळतो आपल्याला. त्यानंतर पुढचं म्हणजे प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कंपनीचे मूळ मालक असतात ज्याने कंपनीची स्थापना केलेली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्या प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, तर तो रेशो 0 लागतो आणि ॲक्च्युअलमध्ये ते 0च आहे. त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर CAGR compound annual growth rate, याच्यामध्ये आपण लास्ट 5 वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तर तो किती लागतो? 8 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये ते 8.18 पाहायला मिळतो. त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे. आता ओव्हरऑल जर याची रेटिंग बघितली मित्रांनो तर 6ची रेटिंग आलेली आहे, म्हणजे हा स्टॉक जो आहे तो ऑरेंज झोनमध्ये जाताना आपल्याला दिसतोय. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त त्यांच्या येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवर लक्ष ठेवायचं आहे. त्या परफॉर्मन्समध्ये त्यांनी चांगल्या प्रकारची आकडेवारी दिली तरच आपल्याला याच्यावरती नेक्स्ट रिव्ह्यू राहणार आहे. तोपर्यंत फक्त तुम्हाला हा स्टॉक वॉच करायचा आहे. आता fundamentals आपण बघितले तरी देखील याचे आपण व्हॅल्युएशन देखील चेक करूया. व्हॅल्युएशनमध्ये सगळ्यात पहिले पाहतो आपण ते म्हणजे प्राईस टू अर्निंग रेशो, तर तो किती लागतो आपल्याला? इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा PE आहे 27.6 आणि स्टॉकचा PE 55.7, खूपच जास्त PE पाहायला मिळतो आपल्याला इथे.
त्यानंतर इबिटा 10च्या आतमध्ये लागतो आणि ते 10.4 आहे, थोडासा जवळपास आहे. त्यानंतर पेग रेशो 1च्या आतमध्ये पाहिजे, पेग रेशो 2.46 आहे, थोडासा जास्त पाहायला मिळतो आहे. PB ratio 1.5 किंवा त्या आतमध्ये पाहिजे, PB ratio आहे 1.02. व्हॅल्युएशन एवढे अट्रॅक्टिव्ह दिसत नाहीत मित्रांनो आणि खराब देखील नाहीत, ठीकठाक पाहायला मिळत आहेत. परंतु स्टॉक ऑलरेडी ऑरेंजमध्ये गेला आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून सध्या तर विचार करणार नाही आहे. आता हे झाले फंडामेंटल्स आणि व्हॅल्युएशन. थोडंसं तुम्हाला मी P&L sheet देखील दाखवतो कंपनीची. आता बघा, तुमच्यासमोर इथे मी profit and loss sheet open केलेली आहे. 2021पासून आपण पुढचा डेटा बघूया. 2021मध्ये त्यांचा बिझनेस झाला होता 7,934 करोडचा. त्यानंतर 22मध्ये 7,503, 23मध्ये 7,514, 24मध्ये 7,893 आणि 25मध्ये लास्ट इयरमध्ये 7,583. ओव्हरऑल जर बिझनेस बघितला आपण मित्रांनो तर काही फारशी ग्रोथ आपल्या याच्यामध्ये पाहायला मिळत नाही आहे. 7 ते 8 हजाराच्या आसपास आपल्याला बिझनेस होताना पाहायला मिळतो आहे. Net Profit जर बघितलं आपण तर Net Profit देखील आपल्याला एवढा खास पाहायला मिळत नाही मित्रांनो. 2021मध्ये बघा 454 करोडचा होता. त्यानंतर कंटिन्युअसली मायनसमध्ये आपल्याला Net Profit पाहायला मिळतो आहे. -915, -403, -2068. आणि आता ह्या इयरमध्ये आपल्याला थोडासा प्रॉफिट जास्त पाहायला मिळतो आहे, 2948. तो देखील मित्रांनो कोअर बिझनेसमधून आलेला नाही आहे. तुम्ही इथं नीट बघितलं तर बघा अदर इन्कम आहे 3871, त्यात आपण बघितलं तर एक्सेप्शनल आयटम्समधून त्यांना हा 3200च्या आसपास हा प्रॉफिट झालेला आहे. तर मित्रांनो हे अशा प्रकारचा यांचा प्रॉफिट लॉस आहे, एवढा खास आपल्याला अट्रॅक्टिव्ह पाहायला मिळत नाही आहे. आता ठीक आहे, आपण त्या Chart Structure देखील बघूया, चार्ट कशा प्रकारचा तयार झालेला आहे. तर बघा मित्रांनो, आता तुमच्यासमोर मी रिलायन्स पॉवरचा चार्ट ओपन केला आहे. मोठ्या टाईम फ्रेमने चार्ट ओपन केला आहे, 6 महिन्याचा चार्ट आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित पिक्चर क्लिअर होईल म्हणून तुम्हाला हा मोठी टाईम फ्रेम ओपन करून दाखवतो. इथे बघा 2008चा डेटा आपल्याकडे आहे. 8ला स्टॉकने हाय केला होता 331चा आणि तिथून कंटिन्युअसली स्टॉक जो आहे आपल्याला तो खालच्या साईडला करेक्ट होताना पाहायला मिळाला. आणि 2020मध्ये कोरोनाच्या टाईममध्ये त्याने लो बनवला होता 1 रुपयाचा, म्हणजे स्टॉक जवळजवळ 99 ते 100%च्या आसपास आपल्याला करेक्ट होताना पाहायला मिळाला आहे. आणि ह्या फेजमध्ये स्टॉक जवळ 5 ते 6 वर्ष तो कन्सॉलिडेट होताना पाहायला मिळाला आहे. आता आपण इथे मंथली चार्टवर जाऊया. आता बघा इथे तुम्ही पाहू शकताय हा जो इथे बॉटम बनवला होता त्या बॉटमला स्टॉक जवळजवळ 5 ते 6 वर्ष ह्याच फेजमध्ये स्टॉक आपल्याला पाहायला मिळाला आहे. हा बघा, हा एक बेस बिल्डिंग झाली होती 2019पासून ते 2024पर्यंत, म्हणजे 4 ते 5 वर्षाचा कन्सोलिडेशन पिरियड होता. कन्सोलिडेट झाला स्टॉक या फेजमध्ये, एकाच फेजमध्ये आपल्याला ट्रेड होताना पाहायला मिळाला आहे. आणि त्यानंतर इथे ब्रेकआउट झाला आहे बघा, सप्टेंबर 24मध्ये ब्रेकआउट झाला, स्टॉक वरच्या साईडला गेला आणि खाली येऊन पुन्हा ह्या बेसवरती एक सपोर्ट घेऊन स्टॉक वरच्या साईडला गेला आहे. हा प्रिव्हियस जो हाय तयार झाला होता मित्रांनो, हा ब्रेक करू शकला नाही आहे. इथून पुन्हा आपला सेलर ॲक्टिव्हेट होताना पाहायला मिळाला. बघा हा एक प्रिव्हियस हाय झाला होता, तो ब्रेक केला आहे परंतु वरती सस्टेन झाला नाही मित्रांनो. पुन्हा सेलिंग प्रेशर आला आणि स्टॉक आता खालच्या साईडला येताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर इथे आपण जर बघितलं तर बघा, हा एक आता त्याचा एक सपोर्ट बनतो आहे, हा एक सपोर्ट बनतो आहे, एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. 18 ते 33पर्यंत एक स्ट्रॉंग सपोर्ट पाहायला मिळतो आहे. इथून स्टॉक जर कंपनीचा परफॉर्मन्स चांगला राहिला तर ज्याप्रमाणे कंपनीने अनाऊन्समेंट केलेली आहे, ज्या प्रकारचे चेंजेस मॅनेजमेंटमध्ये केलेले आहेत, त्याने जर आपल्या ग्रोथमध्ये काही सुधारणा आली, ग्रोथ वाढताना पाहायला मिळाली तर जास्तीत जास्त इथपर्यंत करेक्शन होऊ शकतं. इथून आपल्याला एक वरच्या साईडला मोमेंटम पाहायला मिळू शकतो. परंतु स्टॉक ऑलरेडी तुम्हाला मी सांगितलंच ऑरेंज झोनमध्ये आपण फक्त वॉच करणार आहे. तुम्हाला हे देखील चार्ट स्ट्रक्चर फक्त वॉच करायचं आहे, कशा प्रकारची मोमेंटम पाहायला मिळते. जर इथून अशा इथे या झोनमध्ये जर व्यवस्थितला तुम्हाला एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न पाहायला मिळाला तर स्टॉक तुम्हाला इथून वरच्या साईडला मोमेंटम करताना पाहायला मिळू शकतो. तर हे फक्त एक संभावना असते मित्रांनो. आपण चार्ट स्ट्रक्चर बघतो, चार्ट रीड करतो आणि त्याच्यावरती एक अंदाज बांधत असतो. स्टॉक मार्केटमध्ये कोणत्या प्रकारची गॅरंटी नसते, फक्त आपला चार्ट समजून घ्यायचा असतो आणि त्याच्या अकॉर्डिंग आपला निर्णय जे डिसिजन तो आपला घ्यायचा असतो. आता इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते मित्रांनो, कोणत्या प्रकारे बाय आणि सेलचं रिकमेंडेशन असतं, फक्त तुम्हाला ॲज अ स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी माहिती दिली जाते, जेणेकरून मित्रांनो फक्त न्यूज बेस किंवा एखादा क्वार्टरचा रिझल्ट आला किंवा एखादा चार्ट स्ट्रक्चर चांगला तयार झाला, फक्त एक सिंगल सिंगल गोष्ट बघून तुम्ही डायरेक्टली एखाद्या स्टॉकमध्ये एंट्री घेता आणि त्याचे fundamentals वीक असतील किंवा चार्ट वीक असेल तर तुम्हाला याच्यामध्ये खूप वर्षानुवर्ष अडकून राहावं लागतं. त्याच्यामुळे आपण काय करतो मित्रांनो, प्रत्येक स्टॉकचे fundamentals, valuation, chart structure कशा प्रकारे आहे, कंपनीचा बॅकग्राऊंड कशा प्रकारचा आहे, कंपनीचे फ्युचर प्लान्स काय आहेत, या सगळ्यांची सांगड घालून मित्रांनो आपल्याला निर्णय घ्यायचा असतो की स्टॉक जो आहे तो इन्व्हेस्टमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून चांगला आहे की नाही. तर मित्रांनो अशा प्रकारची माहिती आपण आज घेतलेली आहे. तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला एक्सप्लेन केलं ते तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. आणि तुम्हाला देखील कोणत्या स्टॉकबद्दल समजा फंडामेंटल अनालिसिस करायचे असतील, व्हॅल्युएशन जाणून घ्यायचे असतील किंवा इतर कोणतीही जरी माहिती पाहिजे असेल मित्रांनो तरी मला कमेंट करून सांगा, आम्ही नक्की त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू ती अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणती व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.